सर्वांना जय आदिवासी. मी संतोष वलके, All India Adivasi Employees Federation जिल्हा शाखा अमरावती अध्यक्ष. मित्रांनो, या जगामध्ये सर्वात जर जास्त अन्याय कोणत्या समाजावर होत असेल तर तो समाज म्हणजे आदिवासी समाज आहे. आदिवासी समाज आज शैक्षणिक दृष्टिकोनातून, राजकीय दृष्टिकोनातून, तशाच अन्य दृष्टिकोनातून प्रगत समाजाच्या अजूनही मागे आहे. आदिवासी समाज दऱ्याखोऱ्यात वसलेला आहे, जंगलामध्ये वसलेला आहे आणि त्यामुळे शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या अजूनही आदिवासी समाजापर्यंत पोहोचल्या नाही आहेत. विशेषतः करून आदिवासी समाज ज्या भूभागावर राहतो आहे तो भूभाग म्हणजे आजही साधन संपत्तीने फार मोठ्या प्रमाणात नटलेला आहे. मग ती जंगल संपत्ती असो, सोना असो, कोळसा असो, बॉक्साईड असो किंवा अन्य काही असो. आणि त्यामुळे काय होत आहे की विशेषतः करून आदिवासी समाजाला राज्यघटनेने जो काही मूलभूत अधिकार दिलेला आहे की त्यांची शेती कोणालाही घेता येत नाही आणि विकता येत नाही. त्यामुळे होतं काय की भविष्यामध्ये होऊ शकते आजपासून 10 वर्ष म्हणा, 50 वर्ष म्हणा किंवा 100 वर्ष म्हणा, आदिवासी जमीन ही आदिवासी जवळच राहणार आहे. आणि हेच मोठं षडयंत्र ओळखून विशेषतः करून की आदिवासी समाजाची जमीन जर का आपल्याकडे आली तर आपण सुद्धा भविष्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात प्रगती करू शकू, असे एकंदरीत जो विकसित समाज आहेत त्यांनी एक प्रकारे धारणा निर्माण केली आणि त्यामुळे जमिनी कशा बळकावता येईल, सोबतच राजकारण क्षेत्रामध्ये कशा प्रकारे आपले पाऊल टाकता येईल, या सर्व दृष्टिकोनातून आदिवासी समाजामध्ये येण्यासाठी फार मोठा ते प्रयत्न करीत आहेत. कारण त्यांना राजकीय क्षेत्रसुद्धा काबीज करायचं आहे, सोबतच जल, जंगल, जमीन यावर सुद्धा त्यांना एकंदरीत अधिकार प्राप्त करायचा आहे. आणि याकरिता शासनावर विविध माध्यमातून सामदामदंडाच्या स्वरूपामध्ये ते दबाव टाकत आहे. आजच विशेषतः करून आपला आदिवासी समाज इतका मागे आहे आणि त्यातही सुद्धा अशा प्रकारे समजा बंजारा असो, मन्नू मारलू असो, वडार समाज असो, धनगर समाज असो, जर यामध्ये आला तर निश्चितच आदिवासी समाज हा देशोधडीला लागल्याशिवाय राहणार नाही. त्यांचाच विरोध म्हणून आम्ही येत्या 30 सप्टेंबरला अमरावतीमध्ये विभागीय मोर्चाचं आयोजन केलं आहे. त्याकरिता सर्व समाज बांधवांना नम्र विनंती आहे की कोणत्याही प्रकारचा दुजाभाव न करता आपल्या अस्तित्वाच्या लढाईकरिता आपल्या पिढीला जर आपल्याला गुलाम करायचं नसेल तर निश्चितच येत्या 30 तारखेला लाखोच्याच नव्हे, हजारोच्याच नव्हे, तर लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे, इतके मी आपणास एक म्हणजे इतके तुम्हाला एक मागणं मागत आहे.